बातमी रायगडमधनं समोर येते. भरत गोगावले यांच्या नाराज समर्थकांनी रास्ता रोको केलेला आहे. मुंबई गोवा महामार्गाजवळील महाडजवळ रास्ता रोको करण्यात आलेला आहे. अदिती तटकरे यांना रायगडचं पालकमंत्रीपद दिल्यामुळे नाराजी व्यक्त करण्यात येते. अदिती तटकरे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आलेली आहे. रास्ता रोकोमुळे काही काळ महामार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली.
5 वर्ष आम्ही बघतोय, खरं म्हणजे शिवसेना बीजेपीचं सरकार आणण्यामध्ये भरत शेठचा एक नंबरचा मोलाचा वाटा होता आणि आम्हाला सांगत होते की पालकमंत्री कुठल्या परिस्थितीत भरत शेठ होतील. आज ही फक्त आम्ही आज जे आंदोलन केलंय ही फक्त झाकी आहे. उद्यापासून जे काय होणार आहे त्या सगळ्या परिणामाला सामोरं जावं लागेल. जोपर्यंत भरत शेठना पालकमंत्री करत नाहीत तोपर्यंत महाडमधला शिवसैनिक कोणीही गप्प बसणार नाही, हा आमचा इशारा आहे.
भावना शिवसेनेच्या एकदम तीव्र आणि उग्र आहेत. त्याचं कारण असं आहे का ज्या 5 वर्षात आम्ही संघर्ष पालकमंत्रीसाठी करतोय, तटकरेंनी त्याच्या जी आहे नियती असते आणि त्याची जी परंपरा आहे का पाठीत खंजर खुपसण्याची, ज्या पद्धतीने त्यांनी अंतुले साहेबांच्या खुपसल्या, ज्या पद्धतीने त्यांनी इतर लोकांच्या खुपसल्या, शेठनी त्याला आता इलेक्शनसाठी निवडणुकीसाठी इतकी जीवापाड मदत केली आणि परत त्यांनी शेठच्या पाठीत खंजर खुपसला, म्हणून त्या तटकरेला महाडमधून आम्ही हद्दपार करणार.
संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरत शेठ व्हावं म्हणून. जिल्ह्यामध्ये संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरत शेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आला तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे. <clears throat> आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते सांगतील.
तर पालकमंत्रीपदाची घोषणा धक्कादायक असल्याचं गोगावलेंनी म्हटलेलं आहे. अद्याप वरिष्ठांसोबत चर्चा झालेली नाही, मात्र आता आलेला निकाल मनाला पटणारा नाही असं त्यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदे जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर अदिती तटकरे यांच्या विरोधात जिल्हाभरात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात येते. महाड इथे हे सर्व कार्यकर्ते प्रचंड संतप्त झाले. भरत गोगावले यांच्या नाराज समर्थकांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. अदिती तटकरे यांना रायगडचं पालकमंत्रीपद दिल्यामुळे ही नाराजी व्यक्त करण्यात येते.